सासू आणि सून गप्पा मारत बसले होते आणि सासू कशी करते सुनला, सुनबाई मी तुझ्यासाठी एक ओवी तयार केली, म्हणू का ओवी? सुनाला पण वाटलं बाबा सासू माझी आज लईच कौतुक करायला लागली. सून पण म्हटली काय सासूबाई तुम्ही ओवी तयार केली, म्हणा. लगेच सासून सुरुवात केली, पहिली माझी ओवी ग माझ्या या सुनेला, एवढ्याशा जीवाला एवढा नखरा कशाला. सुनला लाला लाल राग. आता सून तर काय गप बसती काय. सुनाला वाटलं सासू माझं कौतुक करून ओवी म्हणल. सून बी म्हटली सासूबाई मी पण तुमच्यासाठी एक ओवी बनवली, म्हणू का? सासूला पण वाटलं माझं बी ही काहीतरी चांगलं कौतुक करल, ओवी बनवली, हो ओवी बनवली, म्हणू का? सून म्हण सून म्हटली म्हणू का म्हटल्यावर सासू म्हटली म्हण. सून म्हटली ऐका मग. सुन दुसरी माझी ओवी ग माझ्या या सासूला, एवढ्या लांब नाकाला एवढा तोरा कशाला. ऐका.
आपल्या घरी कोणताही कार्यक्रम असला ना, श्रीमंतांच्या बायकांना कधी जेवायला बोलवायचं नाही. काय करतात दरिद्री ती? भात खात नाही, येऊ नको, येऊ नको आणि खाऊ नको, तू उलट तिकडं काय करते तू? त्याच्यापेक्षा गरीबाच्या बायकोला जीवही घाला आणि बांधूनही द्या, तिच्या गालावरचा हसू तुम्हाला देव भेटोय. श्रीमंताला घाल आणि आपल्याला श्रीमंतच बोकांडी घ्यायची सवय लागली, गरीबाला नाही जमून देणार आपण. श्रीमंताच्या बायकांना कधी ते जेवायला बोलवायचं नाही. ते दरिद्री बोलून काय उपयोग नाही त्याचा. मी भात खात नाही वांग, तू येऊच नको आणि खाऊ नको. त्याच्यापेक्षा भांडे घासणाऱ्या बाईला बांधूनही द्या, तिच्या पोरांनी खाल्लं तर त्यांच्या गालावरचा हसू. श्रीमंताच्या बायकांना कधी ते जेवायला बोलवायचं नाही. ते दरिद्री बोलून काय उपयोग नाही त्याचा. मी भात खात नाही वांग, तू येऊच नको आणि खाऊ नको. त्याच्यापेक्षा भांडे घासणाऱ्या बाईला बांधूनही द्या, तिच्या पोरांनी खाल्लं तर ते.
अरे किती सुंदर बायको असू द्या, गळ्यात तिच्या दहा तोळ्याचं मंगळसूत्र असू द्या, पण तोंडावर हसू असू द्या, आग लागो तिला नाही. अरे काय अर्थ आहे तुमच्या तोंडाला? अरे किती सुंदर बायको असू द्या, गळ्यात तिच्या दहा तोळ्याचं मंगळसूत्र असू द्या, पण तोंडावर हसू असू द्या, आग लागो तिला नाही. अरे काय अर्थ आहे तुमच्या तोंडाला? अरे किती सुंदर बायको असू द्या, गळ्यात तिच्या दहा तोळ्याचं मंगळसूत्र असू द्या, पण तोंडावर हसू असू द्या, आग लागो तिला नाही. अरे काय अर्थ आहे तुमच्या तोंडाला?
अरे किती सुंदर बायको असू द्या, गळ्यात तिच्या दहा तोळ्याचं मंगळसूत्र असू द्या, पण तोंडावर हसू असू द्या, आग लागो तिला नाही. बरं का? काय अर्थ आहे तुमच्या तोंडाला? अरे किती सुंदर बायको असू द्या, गळ्यात तिच्या दहा तोळ्याचं मंगळसूत्र असू द्या, पण तोंडावर हसू असू द्या, आग लागो तिला नाही. बरं का? काय अर्थ आहे तुमच्या तोंडाला? अरे किती सुंदर बायको असू द्या, गळ्यात तिच्या दहा तोळ्याचं मंगळसूत्र असू द्या, पण तोंडावर हसू असू द्या, आग लागो तिला नाही. बरं का? काय अर्थ आहे तुमच्या तोंडाला? अरे किती सुंदर बायको असू द्या, गळ्यात तिच्या दहा तोळ्याचं मंगळसूत्र असू द्या, पण तोंडावर हसू असू द्या, आग लागो तिला नाही. बरं का? काय अर्थ आहे तुमच्या तोंडाला?
श्रीमंताच्या बायकांना कधी ते जेवायला बोलवायचं नाही. ते दरिद्री बोलून काय उपयोग नाही त्याचा. मी भात खात नाही वांग, तू येऊच नको आणि खाऊ नको. त्याच्यापेक्षा भांडे घासणाऱ्या बाईला बांधूनही द्या, तिच्या पोरांनी खाल्लं तर त्यांच्या गालावरचा हसू.
नंतर पहिली पंगत कोणाची? कोणाची कोणाची? पुढाऱ्याची, मेंढक्यांची. कोणाची? मेंढक्यांची. का जाहीर आहे का मामाच्या दरबारात सगळ्यात मोठी सेवा कोणाची असेल तर मेंढके मामाची. अरे मेंढके मामांचे किती सेवा करतात, किती सेवा करतात. ऊन म्हणत नाही, तहान म्हणत नाही, वारा म्हणत नाही, पाऊस म्हणत नाही. उभ्या पावसात मेंढ्या राखतात, उभ्या उन्हात मेंढ्या राखतात, स्वतःच्या देहाचा विचार करत नाही, प्रपंचाची राख रांगोळी करून येतात. यांना अधिकार नाही, स्त्रियांना आहे सेवा कुठली? मामांच्या प्रसादासाठी मदत करा, प्रसाद झाल्यानंतर भांडी घासा, कुठली होईल एवढी मामांच्या दरबारामध्ये कुठलीही सेवा करा, मामा सेवेला फळ देतात. आणि जाहीर आहे का मामाच्या दरबारात फक्त सेवेला किंमत. स्त्रियांना आहे सेवा कुठली? मामांच्या प्रसादासाठी मदत करा, प्रसाद झाल्यानंतर भांडी घासा, कुठली होईल एवढी मामांच्या दरबारामध्ये कुठलीही सेवा करा, मामा सेवेला फळ देतात. आणि जाहीर आहे का मामाच्या दरबारात फक्त सेवेला किंमत आहे. का जो कोणी माझी सेवा करतोय, जो कोणी माझी चाकरी करतोय ना, ऐका, अरे जो कोणी माझी सेवा करतोय ना त्याला हा बाळू धनगर लोण्याचा गोळा आहे. आणि जो कोणी माझ्या भक्ताच्या विरोधात जाईल आणि जो कोणी माझ्या विरोधात जाईल ना त्याला हा बाळू धनगर खैराचा इंगळ आहे. हा मामाचा शब्द आहे. म्हणून किमान मामाच्या तरी विरोधात जाण्याचा प्रयत्न कधीच कोणी करायचा नाही. म्हणे जो माझ्या विरोधात जातोय त्याचा त्याच्याशी मला संबंध ठेवायचा नाही. बाळूमामांनी पत्नीचा त्याग केला, स्त्रीचा त्याग केला, बाळूमामांनी स्त्रियांचा त्याग केलेला आहे. म्हणून जिथं कुठं बाळूमामाचं मंदिर असेल, जिथं कुठं बाळूमामांचं अधिष्ठान असेल, त्या स्त्रियांना आहे सेवा कुठली? मामांच्या प्रसादासाठी मदत करा, प्रसाद झाल्यानंतर भांडी घासा, कुठली होईल एवढी मामांच्या दरबारामध्ये कुठलीही सेवा करा, मामा सेवेला फळ देतात. आणि जाहीर आहे का मामाच्या दरबारात फक्त सेवेला किंमत आहे.
जो कोणी माझी सेवा करतोय, जो कोणी माझी चाकरी करतोय ना, ऐका, अरे जो कोणी माझी सेवा करतोय ना त्याला हा बाळू धनगर लोण्याचा गोळा आहे. आणि जो कोणी माझ्या भक्ताच्या विरोधात जाईल आणि जो कोणी माझ्या विरोधात जाईल ना त्याला हा बाळू धनगर खैराचा इंगळ आहे. हा मामाचा शब्द आहे. म्हणून किमान मामाच्या तरी विरोधात जाण्याचा प्रयत्न कधीच कोणी करायचा नाही. म्हणजे जो माझ्या विरोधात जातोय त्याचा त्याच्याशी मला संबंध ठेवायचा नाही. बाळूमामांनी पत्नीचा त्याग केला, स्त्रीचा त्याग केला, बाळूमामांनी स्त्रियांचा त्याग केलेला आहे. म्हणून जिथं कुठं बाळूमामाचं मंदिर असेल, जिथं कुठं बाळूमामांचं अधिष्ठान असेल त्या ठिकाणी बाळूमामांच्या मूर्तीच्या फारसं जवळ जाण्यासाठी स्त्रियांना अधिकार अजिबात अजिबात नाही. फक्त आतमध्ये परमिशन पुरुषांना आहे, स्त्रियांना अधिकार नाही. स्त्रियांना आहे सेवा कुठली? मामांच्या प्रसादासाठी मदत करा, प्रसाद झाल्यानंतर भांडी घासा, कुठली होईल एवढी मामांच्या दरबारामध्ये कुठलीही सेवा करा, मामा सेवेला फळ दे. अरे ऐका, जो कोणी माझी सेवा करतोय, जो कोणी माझी चाकरी करतोय ना, ऐका, अरे जो कोणी माझी सेवा करतोय ना त्याला हा बाळू धनगर लोण्याचा गोळा आहे. आणि जो कोणी माझ्या भक्ताच्या विरोधात जाईल आणि जो कोणी माझ्या विरोधात जाईल ना त्याला हा बाळू धनगर खैराचा इंगळ आहे. हा मामाचा शब्द आहे. म्हणून किमान मामाच्या तरी विरोधात जाण्याचा प्रयत्न कधीच कोणी करायचा नाही. म्हणजे जो माझ्या विरोधात जातोय त्याचा त्याच्याशी मला संबंध ठेवायचा नाही. बाळूमामांनी पत्नीचा त्याग केला, स्त्रीचा त्याग केला, बाळूमामांनी स्त्रियांचा त्याग केलेला आहे. म्हणून जिथं कुठं बाळूमामाचं मंदिर असेल, जिथं कुठं बाळूमामांचं अधिष्ठान असेल त्या ठिकाणी बाळूमामांच्या मूर्तीच्या फारसं जवळ जाण्यासाठी स्त्रियांना अधिकार अजिबात अजिबात नाही. फक्त आतमध्ये परमिशन पुरुषांना आहे, स्त्रियांना अधिकार नाही. स्त्रियांना आहे सेवा कुठली? मामांच्या प्रसादासाठी मदत करा, प्रसाद झाल्यानंतर भांडी घासा, कुठली होईल एवढी मामांच्या दरबारामध्ये कुठलीही सेवा करा, मामा सेवेला फळ देतात. आणि जाहीर आहे का, मामाच्या दरबारात फक्त सेवेला किंमत आहे. अरे ऐका, जो कोणी माझी सेवा करतोय, जो कोणी माझी चाकरी करतोय ना, ऐका, अरे जो कोणी माझी सेवा करतोय ना त्याला हा बाळू धनगर लोण्याचा गोळा आहे. आणि जो कोणी माझ्या भक्ताच्या विरोधात जाईल आणि जो कोणी माझ्या विरोधात जाईल ना त्याला हा बाळू धनगर खाय.
एका गावाला जात होतो महाराज. जात असताना वाटेमध्ये एक गाय आणि वासरू उभं टाकलेलं होतं. गाय वासरू उभं टाकलेलं होतं आणि त्याच्या बाजूला एक पोरग थांबलेलं होतं. महाराज सांगितलंय, म्हणलं बाबा ते गाय वासरू हानकी म्हणलं बाजूला दिसत नाही का? त्यानं म्हणलं माझे कुठं आहेत म्हणलं गाय माझं कुठं आहे? मी म्हणलं कुणाचं आहे? गाय कुणाचे काही माहित नाही बाबा मला म्हणलं, पण वासरू कुणाचं आहे माहिती आहे म्हणलं. मी म्हणलं कुणाचं आहे? त्या गाईचं आहे. एका गावाला जात होतो महाराज. जात असताना वाटेमध्ये एक गाय आणि वासरू उभं टाकलेलं होतं. गाय वासरू उभं टाकलेलं होतं आणि त्याच्या बाजूला एक पोरग थांबलेलं होतं. महाराज सांगितलंय, म्हणलं बाबा ते गाय वासरू हानकी म्हणलं बाजूला दिसत नाही का? त्यानं म्हणलं माझे कुठं आहेत म्हणलं गाय माझं कुठं आहे? मी म्हणलं कुणाचं आहे? गाय कुणाचे काही माहित नाही बाबा मला म्हणला, पण वासरू कुणाचं आहे माहिती आहे म्हणलं. मी म्हणलं कुणाचं आहे? त्या गाईचं आहे म्हणलं. मी म्हणलं मला ते माहित नव्हतं का तू सांगायला? आ एवढे हुशार महाराज पोरं भयानक. एका गावाला जात होतो महाराज, जात असताना वाटेमध्ये एक गाय आणि वासरू उभं टाकलेलं होतं. गाय वासरू उभं टाकलेलं होतं आणि त्याच्या बाजूला एक पोरग थांबलेलं होतं. महाराज सांगितलंय म्हणलं बाबा ते गाय वासरू हानकी म्हणलं बाजूला दिसत नाही का? त्यानं म्हणलं माझे कुठे आहेत म्हणलं गाय माझं कुठं आहे? मी म्हणलं कुणाचं आहे? गाय कुणाचे काही माहित नाही बाबा मला म्हणला, पण वासरू कुणाचं आहे माहिती आहे म्हणलं. मी म्हणलं कुणाचं आहे? त्या गाईचं आहे म्हणलं. मी म्हणलं मला ते माहित नव्हतं का तू सांगायला? आ एवढे हुशार महाराज पोरं भयानक. गुरु.